हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विदर्भस किचनमध्ये. तर आज तुम्हाला मी डाळ वांगं रेसिपी सांगणार आहे अगदी पारंपरिक पद्धतीने. यासाठी मी अर्ध वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही चण्याची पण घेऊ शकता. बऱ्याच जणांना वांग्याची भाजी आवडत नाही, लहान मुलं म्हटलं की त्यांना तर आवडतच नाही. त्यासाठी हे डाळ वांगं छान होईल. त्यासाठी मी हे डाळ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये दोन वांगी कट करून टाकायची. ते डाळीसोबत ते शिजवायची आहे आपल्याला. चवीला छान अशी ही भाजी होते, भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागते. आणि ऐनवेळी भाजीला काही नसलं तर ही डाळ वांगं एकदम मस्त. वांगे आपण याच्यामध्ये एकदम कोवळी वांगी घेतलेली आहे, म्हणजे लवकर शिजतील. त्यानंतर मी इथे आमसूर घेतलेला आहे. थोडं पाणी घालून आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊ तीन ते चार शिट्ट्यामध्ये. यामध्ये थोडी हळद घातलेली आहे. आता हे कुकरमध्ये लावून घेऊ आणि चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. ते फोडणीसाठी दोन टोमॅटो, एक कांदा, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, मिरची आणि अर्धा वांगं चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर. बऱ्याच महिलांना भाजीचं टेन्शन असतं की भाजीला काय करायचं काय नाही. आणि आता आजकाल तर हल्ली हिरवा भाजीपाला मिळतो, त्याच्यामुळे ह्या भाज्या विस्मरणात चाललेल्या आहे. आपली डाळ एकदम शिजलेली आहे, थोडं मिक्स करून घेऊ म्हणजे ते छान व्यवस्थित एकत्रित होऊन जाईल. कढईमध्ये दोन चम्मच तेल घालायचं. तेल आपलं चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा, मिरची, कढीपत्ता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. थोडा हिंग. आमच्या विदर्भामध्ये तर ही भाजी आठवड्यातून एकदा होतेच.
त्यानंतर आलं लसूण पेस्ट. कुठलेही जास्त मसाले न वापरता अगदी साधी आणि सिंपल आपली ही डाळ वांग रेसिपी. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घेऊ आणि वांग. तर टोमॅटो आपला एक ते दोन मिनटं शिजू द्यायचा तेलामध्ये. टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामध्ये मसाले ॲड करायचे. यामध्ये जिरे पावडर, धने पावडर, हळद आपण आधी घातलेली होती, आता एकदम कमी घातलेली आहे हळद. आणि आता लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, पण डाळ वांगं थोडं तिखटच छान वाटते. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला डाळ वांगं मिक्स करायचं आहे. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट करा, पातळ पाहिजे असेल तर पातळ. आता यामध्ये थोडं पाणी घालणार आहे मी. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि आता ही पाच मिनटं आपल्याला शिजू द्यायची. अगदी पाच मिनटामध्ये आपली भाजी तयार होते. व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. अगदी झटपट आणि लवकर होणारी रेसिपी. कशी वाटली मग आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की करून बघा एकदा. या मग सर्वांनी डाळ वांगं खायला. Bye bye.